हर बाबा बोल.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोला दादा. नर्मदे हर. नर्मदे हर.
काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, या तुकोक्तीप्रमाणे नर्मदा परिक्रमा भगवती नर्मदा मैयाच्या कृपाआशीर्वादाने आमची चालू आहे. तरी आता प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपण जे बाबा बघतायत, ह्या बाबांचं वैशिष्ट्य असं आहे की यांच्यासोबत एक अपंग व्यक्ती आहे की ज्यांना जास्त चालता येत नाही, तरीसुद्धा हे बाबा त्या व्यक्तीला घेऊन चालतात आणि ते पुढे याच्याकरता चालतात की त्यांनी थोडं लवकर लवकर यांच्या पाठीमागं चालावं याकरता. तर
ते बाबा आता थांबलेले आहेत पाठीमागच्या बाबांची वाट बघत.
त्यांना कळणार नाही म्हणून ते थांबलेले आहेत. तर यांच्यासोबत एक अपंग व्यक्ती आहे आणि आपण जर नर्मदा मैयाच्या परिक्रमेला जर ग्रुप करून आलो, 10, 12, 15 जणांचा, 2, 4, 5 जणांचा ग्रुप करून जर आलो तर अगदी आपण सक्षम असूनसुद्धा आपल्या ग्रुपमधल्या लोकांचा आपला पटत नाही. तर त्या 6 जणांचा जर ग्रुप असेल तर लगेच 10-12 दिवसामध्ये 3-3 जणांचा ग्रुप होऊन जातो आणि परत 1-1.5 महिन्याने परत 2-2 जणांचा ग्रुप होऊन जातो. आणि सरते शेवटी अमरकंटकनंतर तर एखादासुद्धा म्हणजे 6च्या 6 जणंसुद्धा वेगळे चालतात. सांगण्याचा इत्यर्थ असा आहे की तरी हे बाबा निघाल्यापासून हे जे अपंग व्यक्ती आहे यांना घेऊन चालतायत. खरंच त्यांची सहनशीलता आपण किंवा त्यांनी जे त्यांच्या हळूहळू हे जे बाबा मागून येत आहेत आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर यांना चालणं होत नाही. तर आपण बघू शकता की गावाकडले तरुण मंडळी हे जे
नर्मदे हर.
हे गावाकडले तरुण मंडळी जे पायाने चालण्याकरता सक्षम आहेत किंवा जे घरी बसून आहेत अशा लोकांनी सुद्धा यांचा आदर्श घेतला पाहिजे. बघा त्यांना चालता येत नाही आणि विशेष म्हणजे व्यवहार ज्ञानसुद्धा जास्त नाही आणि त्यांना बोलता पण असं एवढं व्यवस्थित येत नाही, तरीसुद्धा ते बाबा चालत असतात. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तरी गावाकडल्या तरुणांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. आणि जे गावाकडं संध्याकाळी रिकामे बसतात, जे कोणी सक्षम प्रौढ व्यक्ती असतील, तरुण मंडळी असेल, इकडं जर आपण आश्रमामध्ये बघितलं तर 4 महिने अक्षरशः इकडले तरुण दररोज येऊन आपल्या गावामध्ये जर परिक्रमावासी येत असतील तर त्यांना येऊन त्यांची दररोज सेवा करतात. त्यांना व्यवस्थित खायला प्यायला, जर म्हातारे कोणी असेल तर त्यांना तेल लावून त्यांच्या पायाची मालिश करणं हे सगळं व्यवस्थित काम करत असतात. गावाकडे जर आपण बघितलं तर कितीतरी तरुण हे संध्याकाळी गप्पा मारत बसलेले असतात.
तर त्या तरुणांनी निश्चित असा आदर्श घेतला पाहिजे आणि जन्माला आल्यानंतर एकदा तरी नर्मदा परिक्रमा केली पाहिजे, कारण या परिक्रमेचं फार म्हणजे फारच शास्त्रामध्ये महत्त्व आहे आणि त्याचे काही सांसारिक लाभसुद्धा आहे, आर्थिक लाभ, व्यवहारिक लाभ, सगळेच लाभ या नर्मदा मैयाच्या परिक्रमामधून होऊन जातात. आपल्याला जर तब्येत जास्त असेल तर तब्येत कमी होऊन जाते, किंवा राहण्याचं खाण्याचं ज्ञान नसेल तर ते ज्ञान येऊन जातं, किंवा इकडल्या प्रत्येक साधूंच्या आश्रमाचे नियम वेगळे असतात, त्यामुळे असेही नियम संसारामध्ये आश्रमामध्ये असतात, याचंसुद्धा आपल्याला परिपूर्ण ज्ञान होऊन जातं. कारण इकडं आल्यानंतर काही संन्यास आश्रम लागतात तर काही वैष्णव आश्रम लागतात, तर मग वैष्णव आश्रमाचे नियम वेगळे असतात, संन्यास आश्रमाचे नियम वेगळे असतात, तर ते सगळे नियम आपल्याला बघायला भेटतात. पुन्हा प्रकृतीचा आनंद तो तर वेगळाच. असे सगळे नियम आपल्याला इकडं आल्यानंतर बघायला भेटतात. आणि आम्ही आता ज्या कार्तिक आश्रमामध्ये थांबलो होतो संध्याकाळी, तर त्या आश्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की त्या आश्रमामध्ये सकाळी 4 वाजताच चहाचा हरिहर असते. म्हणजे इकडं चहाला चहा प्रसादी किंवा चहा हरिहर असे शब्द वापरतात की चहा झाला रे, चला चहा प्यायला, असं कोणी म्हणत नाही. तर मग ते म्हणतात चलो चाय की हरिहर असं म्हणतात. मग चाय की हरिहर म्हणले, भोजन की हरिहर म्हटले की आपण आपली थाली घेऊन जेवणाकरता जायचं. तर 4:30 वाजता तिथे नाश्ता असतो त्या आश्रमामध्ये. कार्तिक आश्रम व्यवस्था अगदी उत्तम आहे. म्हणजे मुळात जो नर्मदा परिक्रमावास येत असतो तो व्यवस्था बघून व्यवस्था म्हणून येतच नाही, परंतु तरीसुद्धा एक स्नान करण्याकरता सकाळी सकाळी बहिर्देशाला जाण्याकरता बाथरूम भरपूर असावेत किंवा स्नानाला जाण्याकरता नर्मदा मैया जवळ असली पाहिजे. हे सगळे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून साधक आपली संध्याकाळची निवास व्यवस्था बघत असतो. आणि मग असे सगळे मुद्दे त्या कार्तिक आश्रमामध्ये सगळे चांगले, कारण नर्मदा मैया अगदी जवळच आहे आणि नियमसुद्धा फार चांगले आहेत. जेवणाचे पण नियम फार छान आहेत, कारण कधी कधी काही काही साधकांचं जर अनुष्ठान व्रत वगैरे चालू असेल तर काही काही जण भात खात नाही आणि मग काही काही प्राय आश्रमामध्ये इकडं भातच खावा लागतो, परंतु त्या आश्रमामध्ये रोटी, सब्जी, दाल, चावल, त्याच्यानंतर एखादा मिठा असे सगळे व्यवस्थित पदार्थ तिथे खायला पण आहेत. आणि त्याच्यामुळं जे साधक येणार आहेत त्यांनी त्या कार्तिक आश्रमामध्ये निश्चितच आपली संध्याकाळचे एखादा दिवस तरी आसन लावावं ही विनंती. आणि आत्ता आपण जे अक्षरशः बाबा बघितलेत पाठीमागे, त्यांचं खरं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. गतजन्मातील काही दोषांमुळे त्यांना ह्या जन्मात त्याचं फल मिळालं असेल, परंतु ह्या जन्मात निश्चितच त्यांचे कर्म चांगले आहेत, त्यामुळं मैया निश्चितच त्यांच्यावरती कृपा करील. आणि त्यांच्यासोबत जे आहेत त्यांचं तर करावं तेवढं कौतुक कमीच आहे. कारण असं आहे की एखादा सक्षम मनुष्यसुद्धा इकडं परिक्रमेला आल्यानंतर त्याचीसुद्धा चिडचिड होते किंबहुना व्यवस्थित राहता, म्हणजे कारण चालावं खूप लागतं, संध्याकाळी पाय दुखतात, आपलं आपलं आपल्याला स्वतःचं पडलेलं असतं, तरीसुद्धा ते बाबा त्यांना घेऊन चालतात, त्यांची सगळी सेवा करतात. किंबहुना त्यांना जर ताट एखाद्या ठिकाणी धुता नाही आलं तर त्यांचं ताट धुतात. आम्हीसुद्धा बऱ्याच दिवस त्यांची सेवा केली. जेव्हा जेव्हा ते आमच्यासोबत असतात तेव्हा आम्हालाही त्यांचा सेवा करण्याचा योग मिळाला. कारण आणि असं सांगतात जुने लोक किंवा संत साधू मंडळी असं सांगतात की आपण स्वतः सक्षम असताना एक परिक्रमा करणं आणि एखाद्या अपंग व्यक्तीला घेऊन परिक्रमा करणं, एखाद्या अपंग व्यक्तीला घेऊन जर परिक्रमा केली तर एकाच परिक्रमेमध्ये 5 परिक्रमा केल्याचं फल आपल्याला प्राप्त होत असतं. असं आम्ही नर्मदा परिक्रमामध्ये असताना एका साधूच्या प्रवचनामध्ये ऐकलं होतं. तर त्यामुळं आपण तर परिक्रमा केलीच पाहिजे, पण आपल्यासोबत जर आणलं तर ठीक आहे, नाही आणलं तरी काही नाही, पण प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा नर्मदा परिक्रमा केलीच पाहिजे एवढंच सांगतो. बाकीचं ते जे बाबा आहेत त्यांची संपूर्ण मुलाखत आपल्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. इतर व्हिडिओ बघून त्यांची मुलाखत तुम्ही ऐकू शकता. नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर बाबा,
नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी परिक्रमा करत असताना गुप्त गोदावरी हे जे ठिकाण आहे, हे प्रदक्षिणा परिक्रमा करत असताना लागत असतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता श्री गुप्त गोदावरी धाम, तसेच त्या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर. बघा या ठिकाणी गुजराती भाषा असल्यामुळे तरी पण समजायला काय, एकदा फिरायला लागलं की आपोआप समजतंच. आणि तसंच या ठिकाणी घाट आहे बघा.
पाटन का राजा वहीं से तुम कैसे निकले परिक्रमा में?
हाँ हाँ.
ऐसे इसके घर वाले और इसके लड़के सब निकले थे.
अच्छा.
तो यहाँ के पूरा शरीर रक्त पीर बोलते हैं ना, वो सफेद धागे आते हैं, पूरा शरीर टूट गया उसका.
हाँ.
तो सपने में आके माँ ने बोला कि वहाँ तुम मत आओ, तुम्हारी रानी को वहाँ भेजो नासिक, नासिक में बड़ी गोदावरी है ना, वहीं वहाँ तुम मत आओ.
अच्छा.
तो यहाँ 7 दिन नए राजा, पाटन के राजा सिद्धराज सिंह, पाटन के राजा 7 दिन 5 दिन में धीरे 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 करो मिटने लगा. तो कि तुम जो माँ हो यहाँ प्रगट, जो तुम खरेखर माँ हो तो उसका प्रूफ दो. तो कि जा तेरा 8 बजे रानी का कुंडल तेरे हाथ में आएगा, वहीं से नासिक से, वहीं तुम्हारी रानी नहाती है ना, तो वहीं से तुम्हारी रानी का सोने का कुंडल हाथ में आएगा, तब जाके मालूम पड़ेगा तुम गोदावरी माई हो.
પછી दूसरा वचन दो कि जहाँ यहाँ 7 दिन नहाएगा मेरे दरबार में, उसका कोई भी रोग नहीं होएगा। पाटन का राजा की कहानी है। वचन माने दिया था।
नर्मदा माने? फिर?
नहीं, गुप्ता गोदावरी में।
गुप्त गोदावरी माने दिया था.
गोदावरी माने वचन दिया था।
नर्मदे हर.
साथ में वो भोलेनाथ भी आए थे।
भोलेनाथ सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर बोलते हैं ना, उसके स्थापन उसने वो राजा ने किया था।
हाँ. अच्छा.
ये तो आप जमीन में से आए थे।
स्वयंभू है. प्राचीन.
वही उसका पाटन का राजा ने वो किया था।
अच्छा.
साथ में तो टमकेश्वर है ना, ब्रह्मा विष्णु महेश, वो साथ में मंदिर है.
हाँ. अच्छा.
वो भी साथ में है.
अच्छा, चलो. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी आपण चाललेलो आहोत गोदावरीच्या दर्शनासाठी. हा घाट आहे आणि जे समोर दिसतंय ते मंदिर आहे गोदावरीचं. गुप्तवरी गोदावरी त्या ठिकाणी आलेली आहे. नर्मदे हर. या ठिकाणी मंदिर आहेत का, असं नयनरम्य वातावरण आहे. प्रत्येक कारणामागं काहीतरी कार्य असतं. जसं की गोदावरी नदी ही तर महाराष्ट्रामधून उगम पावलेली आहे. मग तुम्ही म्हणाल इकडे कसं काय आली, तर त्याचंही कारण असतं. कारण किंवा कार्य असतंच, कारणाशिवाय कार्य घडत नाही. म्हणून हे बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता गोमुख. आपण जे म्हणतोय ते हे गोमुख आहे. हे बघा, हे गोमुख आहे. हे वाघमुंज म्हणून आहे. खूप छान सुंदर असं आहे. सीताराम नर्मदे. बघा, महादेव मंदिर आहे या ठिकाणी. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, भोलेनाथाचं मंदिर स्थापन केलेलं आहे पाटणकर राजा म्हणून. ब्रह्मा विष्णू महेश, बघा तीन लिंग आहेत या ठिकाणी बघू शकता.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
एकदम असं निसर्गाचं वातावरण आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, किनाऱ्याच्या मार्गाने चालत असताना या ठिकाणी अशा रस्त्याचा सुद्धा सामना करावा लागत असतो. तुम्ही बघू शकता आमचे गुरुबंधू कसे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी चालत असताना हे बघा, नर्मदा परिक्रमा मार्ग परिक्रमावासी चालत आहेत. आता इकडे मणिनागेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. तर आम्हाला मैयाच्या किनाऱ्याने आम्ही जाणार आहोत. किनाऱ्यानेच रस्ता आहे, थोडंसं अंतर असतं. सीताराम. बघू शकता या ठिकाणी वेळोवेळी आपल्याला ज्या ज्या वेळेस वाटेल त्या त्यावेळेस बोर्ड वगैरे लावलेलं असतं किंवा कुणालाही विचारलं तरी पण कोणीही सांगते. बघा, नर्मदा परिक्रमा मार्ग. नर्मदे हर. हे बघा, या ठिकाणी मैया पात्र या ठिकाणी आश्रम आलेला आहे, अगदी मैयाच्या किनाऱ्यावरती. नर्मदे हर. बघू शकता तुम्ही मैयाचं दृश्य. समुद्र जवळजवळ येतोय. नर्मदे हर. शाश्वत मारुती मंदिर या ठिकाणी मैयाच्या किनाऱ्यावरतीच आहे. बघू शकता तुम्ही किती उत्कृष्ट असं मनमोहक मारुतीरायाचं रूप आहे. बघा मंदिर. मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मारुतीराय. ओम.
मनोजवम लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. या ठिकाणी सुंदर असा परिसर आहे, मंदिर आहे. या ठिकाणी मैयाच्या अगदी किनाऱ्यावरतीच आहे. नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
कुठले बाबा तुम्ही?
मी Subhash Dhoble, Bajajnagar MIDC Waluj, Sambhajinagar.
अच्छा. अच्छा, याच्या अगोदर परिक्रमा केलेली आहे?
ही माझी दुसरी परिक्रमा आहे. मी मागच्या वर्षी पहिली परिक्रमा केली आणि ही आता दुसरी परिक्रमा.
अच्छा. काय अनुभव सांगू शकता तुमच्या परिक्रमेतले तुम्ही?
अनुभव माझ्याकडे भरपूर आहेत. तर सांगायचं म्हटलं म्हणजे एक छोटा एक अनुभव सांगतो.
अच्छा.
बरेचसे लोक परिक्रमेला निघतात, पण परिक्रमेला निघताना त्यांचा उद्देश काय परिक्रमेचा हे कोणाचंच नसते. नुसतं बॅग उचलायची आणि परिक्रमाला निघायचं. पण मी परिक्रमेला निघायचे 4 महिने पहिले माझे 4-5 उद्देश होते. दादागुरू मागच्या वर्षीच्या परिक्रमेतलं दादागुरूचं दर्शन, सियाराम बाबाचं दर्शन, मिळेल त्या आश्रमामध्ये सेवा, आणि ते कीर्तनकार आहे अश्विन यदुवंशी म्हणून, ज्यांच्या कीर्तनाने मी प्रेरित होऊन नर्मदा परिक्रमेला आलो होतो. त्यांचा स्वर्गीय सुगमदेवी अन्नक्षेत्र आश्रम दहिवरला आहे, त्यांची भेट. आणि एक माझे मित्र होते, म्हणजे असेच यूट्यूबवरती त्यांचा व्हिडिओ बघितला होता, देशमुख म्हणून, त्यांच्या भेटीसाठी. तर मागील परिक्रमेत हे मी जी परिक्रमा उचलण्याच्या 6 महिने 4 महिने पहिले जे उद्देश होते ते माझे मागच्या परिक्रमेत पूर्ण झाले. आणि दुसरा उद्देश म्हणजे जे मी मागच्या वर्षी रिटायर झालो होतो आणि रिटायर झाल्याच्या नंतर माझे जे पेन्शनचे पेपर्स होते ते मी कुठल्याही ऑफिसला न जाता माझे पेन्शन सुरू झालं. हा मोठा अनुभव मला आहे परिक्रमेत मागील वर्षी.
अच्छा, यावर्षी कशी प्रेरणा झाली परत तुम्हाला येण्याची?
मी तसा 5 परिक्रमा करण्याचा संकल्प केलेला आहे. ही माझी दुसरी आहे, परत 3 परिक्रमा करणार आहे.
अच्छा, आनंद येतो, दुःख जाणवत नाही काहीच?
आनंद. नाही, नाही.
तुमचं वय किती?
माझं वय 60 वर्ष आहे.
अच्छा. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
अभी आगे मत जाओ, आगे ज़्यादा मत जाओ, ये अच्छी जगह है तो रुक जाओ, ताकि उस जो भी जिसको सेवा करनी है उसको वक्त मिले। नहीं, मेरे को 50 लोगों को खाना खिलाना है।
नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण आजचा मुक्काम भालोद या गावामध्ये आहे. या ठिकाणी भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे. आजचा मुक्काम नर्मदे हर.
नर्मदे हर. गणपती बाप्पा आहेत या ठिकाणी, बजरंगबली आहेत आणि या ठिकाणी परिक्रमावासी विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. बघा, नर्मदे हर. बघू शकता. नर्मदे हर. नर्मदे हर.